ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. कर्मफल त्यागाने मोक्षप्राप्ती. ओव्या आहेत 257 ते 266. कर्मफलाची आशा मनुष्याला संसारात कशी गवते ते स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव कर्मफल त्यागाने मोक्षप्राप्ती कशी होते ते सांगत आहेत. एरवी जाईची या फुला फाकणे, त्याची नाम जैसे सुकणे, तैसे कर्म मिशे न करणे केले जिही.
एरवी जाईच्या फुलांचे उमलणे म्हणजेच जसे त्या फुलांचे सुकणे होय, त्याप्रमाणे ज्यांनी फलाशा टाकून कर्मे करून फलभोगाच्या दृष्टीने कर्मे केली नाहीत असे केले.
बीजची वरोसे वेचे, तेथ वाढती कुळवाडी खाचे, तेवी फळत्यागे कर्माचे सारिले काम.
बियांचे धान्य जेव्हा पोटगीस खर्जवते तेव्हा वाढणाऱ्या शेतकीचा उदीम नाश पावतो. त्याप्रमाणे कर्मफलाचा त्याग करून ज्यांनी कर्माचे काम संपवून टाकले आहे, म्हणजे फलाची वाढ संपवून टाकली आहे,
ते सत्वशुद्धी साहाकारे, गुरुकृपामृत तुषारे, सासी नलेनी बोधे वोसरे द्वैत दैन्य.
तेव्हा त्यांना अंतःकरण शुद्धतेचे सहाय्य मिळून त्यावर श्री गुरुकृपेचा अमृतमय वर्षाव झाला. म्हणजे भरभराटीस आलेल्या बोधाच्या जोरावर भेदामुळे उत्पन्न होणारी दीनता पारच हटते.
तेव्हा जगदा भासमिशे, स्फुरे ते त्रिविध फळ नाशे, येथ भोगता भोग्य अपैसे निमाले.
जगताची प्रतीती होण्याच्या निमित्ताने जे तीन प्रकारच्या कर्माचे फळ स्फुरते ते त्यावेळी नाहीसे होते. त्यावेळी स्वाभाविकपणेच भोगता व भोग्य हे सर्व प्रकार तेथे मावळलेले असतात.
घडे ज्ञान प्रधानुहा ऐसा, संन्यासू जया वीरेशा, तेची फळभोग सोसा मुकलेगा.
हे वीरश्रेष्ठ अर्जुना, ज्यांना हा ज्ञानप्रधान संन्यास म्हणजे कर्मत्याग साधला ते कर्मफल भोगाच्या म्हणजे जन्ममरणाच्या त्रासापासून मुक्त झाले.
आणि येणे कीर संन्यासे, जे आत्मरूपी दिठी पैसे, ते कर्म एक ऐसे देखणे आहे.
आणि या कर्मत्यागाने खरोखर आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जेव्हा दृष्टी पोचते तेव्हा कर्म हे एक असे आहे अशी दृष्टी शिल्लक राहते का? म्हणजे तेव्हा कर्म म्हणून काही एक निराळे आहे असे कोठे दिसते?
पडोनी गेली या भिंती, चित्राची केवळ होय माती, का पाहाले या राती अंधारू उरे.
भिंत पडून गेल्यावर भिंतीवर काढलेल्या चित्रांची केवळ माती होते अथवा रात्र उजाडल्यावर काळोख राहतो का?
जै रूपची नाही उभे तै सावली काह्याची शोभे, दर्पणे वीण बिंबे वदन केपा.
जेव्हा शरीराचा आकारच उभा नसतो तेव्हा सावली कशाची शोभेल? आरशा वाचून मुख प्रतिबिंबित कोठे होईल बरे?
फिटली या निद्रेचा ठावो, कैचा स्वप्नासी प्रस्तावो, मग साच का वावो कोण म्हणे.
झोपेचा ठाव ठिकाणा नाहीसा झाल्यावर स्वप्नाचा प्रसंग कोठचा? मग ते स्वप्न खरे अथवा खोटे आहे असे कोण म्हणेल?
तैसे गा संन्यासे येणे, मूळ अविद्येसीची नाही जिणे, मातियेचे कार्य कोणे घेपे दिजे.
त्याप्रमाणे या ज्ञानप्रधान संन्यासाने जर अज्ञानालाच जगणे शक्य होत नाही तर मग त्या अज्ञानाचे कार्य जे कर्म ते कोणी करावे किंवा सोडावे?
कर्मफलाची आशा सोडणे हा खरा त्याग आहे हे भगवंतांनी स्पष्ट केले. ज्ञानदेवांनी त्याचा अर्थ विस्तार केला आहे. शुभाशुभ कर्मांचे इष्टानिष्ट फळ निर्माण होत असते व फलाशा ठेवल्याने ते भोगणे क्रमप्राप्त होते. तेव्हा कर्मबंधातून सुटका करून घ्यायची असेल तर फलाशाच सोडली पाहिजे. कर्म सोडणे हा काही त्यावर उपाय नाही, कारण कर्मत्याग करणे हेही एक प्रकारचे कर्मच आहे. तेव्हा कर्मे तर करायची पण फलाशा मात्र ठेवायची नाही, हाच कर्मबंधातून सुटण्याचा उपाय आहे. ज्ञानदेव उदाहरण देतात जाईच्या फुलाचं. जाईचं फूल अतिशय नाजूक व फार वेळ प्रफुल्लितही राहत नाही. उमलते न उमलते तोच ते सुकून जाते, जणू काही फुललेच नाही. त्याप्रमाणे जीवाने कर्माकार होऊन नैष्कर्म्यता सिद्धी प्राप्त करायची आहे. शेतकरी शेतातून धान्य काढतो, त्यातील पुन्हा काही पेरण्यासाठी शिल्लक ठेवतो व बाकीचे धान्य खर्चून टाकतो. त्यामुळे त्याचा शेतकीचा धंदा ऊर्जितावस्थेत येत असतो. बी पेरायचे, धान्य मिळवायचे असं अखंड चालू राहतं. पण बियाण्याकरता वगळलेले धान्य सुद्धा जर खाऊन संपवलं तर तो शेतकीचा उद्योगच लुप्त होतो, कारण पेरायला काही शिल्लकच राहत नाही. तशी फलाशा सोडली की कर्माचे बीजच नाहीसे होते. तेव्हा फलाशा सोडून कर्म करणे मोक्षप्राप्तीच्या दृष्टीने आवश्यक आहे. फलाशा सोडून कर्म केले तर अंतःकरण शुद्ध होते, कारण त्यावर असलेले वासनांचे थर वितळून गेलेले असतात. अशी योग्यता प्राप्त झाली की त्याला गुरुकृपामृत तुषार प्राप्त होतात, म्हणजे गुरुकृपा होते. त्यामुळे बोध जागृत होतो. कर्माचे जे त्रिविध फळ निर्माण होते तेही लयास जाते व द्वैतरूपी दैन्य लयास जाते. आत्मस्वरूपापर्यंत दृष्टी पोचते. मग हे कर्म, हे त्याचे फळ, हा त्याचा भोगता अशी त्रिपुटीच लयाला जाते. ज्ञानदेव त्यासाठी अनेक दृष्टांत देतात. भिंतच पडली की त्यावरील चित्रे सुद्धा मातीमय होऊन जातात, केवळ मातीच उरते.
सूर्यप्रकाशात द्वैत रूपाने दिसणारी सृष्टी रात्र झाली की लयाला जाते, मागे राहतो तो फक्त काळोख. शरीर उभे असले तर त्याची सावली पडते, पण शरीर उभेच नसले तर सावली कोणाची पडणार? आरसाच नसेल तर मुखाचे प्रतिबिंब कशात दिसेल? झोपच नाहीशी झाली की स्वप्नांचा ठाव ठिकाणाच राहणार नाही. स्वप्नच पडले नाही त्याच्या बाबतीत खरे वा खोटे ही भाषा संभवतच नाही. त्याप्रमाणेच कर्मफलाची आशा सोडली की बीजच नाहीसे होते व आत्मज्ञानाची प्राप्ती झाली की अज्ञान समूळ नाहीसे होते. मग अज्ञानाचे कार्य जे कर्म ते करणार तरी कोण किंवा सोडणार तरी कोण? कारण त्यावेळी करता वेगळेपणाने उरतच नाही. असे जेव्हा कर्म आपोआपच गळून पडेल तोच खरा ज्ञानप्रधान संन्यास आहे. केवळ कर्मत्याग करणे म्हणजे संन्यास नाही. जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत जीव स्वतःकडे कर्तेपण घेतो, कर्मात प्रवृत्त होतो, द्वैताचेच जणू राज्य करतो व संसारणात अडकतो. परंतु फलाशा सोडल्यावर मात्र त्याच्यावर गुरुकृपा होऊन त्याचा मोक्ष मार्ग उजळत जातो. पुढे ज्ञानदेव आत्म्याच्या ठिकाणी अज्ञानाने कर्म भासते ते स्पष्ट करून सांगणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.